नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे दीप अमावस्या, जिलाच आपण दर्श अमावस्या किंवा गतहारी अमावस्या किंवा आषाढ अमावस्या असे देखील म्हणत असतो. आणि त्यासोबतच याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे. तर अत्यंत शुभ असा हा दिवस आहे आणि दुर्मिळ योगायोग देखील जुळून आलेला आहे. आणि या आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस देखील या दिवशी आहे. तर या दिवशी काही उपाय आणि सेवा आपण करत असतो. तर या दिवशी एक वस्तू आपल्याला आपल्या घरातील व्यक्तींवरनं ओवाळून, आपल्या मुलांवरनं ओवाळून छतावर ठेवायची आहे. तसेच या दिवशी आपण कोणते उपाय आणि सेवा कराव्यात, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता आपल्याला करायची आहे, जाळं काढायचं आहे, आपला मुख्य दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे. घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी, इडापिडा काढून टाकण्याचा महत्त्वाचा दिवस हा म्हणजेच अमावस्येचा दिवस हा असतो. आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे, देवघराची देखील स्वच्छता करायची आहे. तर बघा, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी, माता लक्ष्मीला टिकून ठेवण्यासाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर आपल्या देवघर देखील आपल्याला या दिवशी संपूर्ण स्वच्छ करायचं आहे. दिवे स्वच्छ करून त्याची दिव्यांची पूजा देखील या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी आंब्यांच्या पानांचा आणि झेंडूच्या फुलांचं तोरण देखील आपल्या मुख्य दरवाजाला लावा. त्यासोबतच मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील करा. तसेच अमावस्या हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असल्याने या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला भरपूर सेवा आणि पूजा करायची आहे. कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंच्या सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच भगवान विष्णूंच्या देखील आपल्याला सेवा आणि पूजा या दिवशी करायची आहे. त्यासोबतच श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन देखील करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना श्री सुक्तमचं पठण करावे. तसेच हेच कुंकू आपल्या क कपाळी देखील लावावे. त्यानंतर ही सेवा आपल्याला तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देखील करू शकता. आणि बघा, ज्यावेळी पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि त्यामुळेच चोवीस जुलैला देखील गुरुवार आल्यानेच गुरुपुष्यामृत योग हा जुळून आलेला आहे. आणि त्यासोबतच अमावस्या देखील आहे आणि अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळेच माता लक्ष्मीला खूप जास्त माता लक्ष्मीचा खूप जास्त प्रभाव या दिवशी असतो आणि त्यामुळेच या दिवशी आपण जर छोटी छोटी सेवा केली तर त्याचं त्वरित फळ आपल्याला मिळत असते. आपण जेव्हाही सेवा करतो तेव्हा आपली इच्छा ही चटकन पूर्ण होते आणि त्यासाठीच गुरुवारी मनोभावे माता लक्ष्मीची पूजा आणि सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची देखील सेवा करायची आहे. त्यानंतर उपाय हा घरातील सर्वांसाठी आपल्याला करायचा आहे. तर मुलं मोठी किंवा छोटी असू द्या तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच हा उपाय आपल्याला अमावस्याच्या दिवशी दुपारी बाराच्या आतच करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटी भात मीठ न टाकता शिजवायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर आपल्याला एक वाटीमध्ये हा भात घ्यायचा आहे. मुलं दोन असतील तर दोन सेपरेट वाट्यांमध्ये आपल्याला भात घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलांवरनं तीन वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता किंवा मुलांना काही दोष नजर लागले असेल तर ते निघून जाऊ दे असं देखील तुम्ही म्हणू शकता. मुलांवरनं उतरवून झाल्यानंतर हा भात एखाद्या पत्रावळीवर किंवा एखाद्या कागदावर ठेवून हा भात तुमच्या गच्चीवर ठेवायचा आहे, जिथे पक्षी येऊन ते तो भात खाऊ शकतील. तसेच मोठ्यावरून देखील हा भात तुम्ही उतरवू शकता. तर असा भात शिजवून मुलांवरून उतरवून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांवर नकारात्मकता किंवा अनकारा नकारात्मकतेचा काही प्रभाव झाला असेल किंवा वाईट शक्ती किंवा नजरबाधा झाली असेल तर ती दूर होईल आणि त्यांची प्रगती देखील होईल. तर अमावस्येला हा उपाय करू करू शकता तुम्ही. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योगही आहे. तर बघा, पुष्य नक्षत्राला सत्तावीस नक्षत्रांचा राजा म्हटले जाते आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात वेळ किंवा मुहूर्त न बघताही तुम्ही करू शकता. आणि त्यासोबतच या शुभ मुहूर्तावर बरेचसे लोक दागिने किंवा गाडी, मालमत्ता, जागा खरेदी करतात. अत्यंत महत्त्व असतं, अत्यंत शुभ हा दिवस असतो आणि त्यामुळेच या दिवशी ज्या काही शुभ गोष्टी तुम्हाला करता येतील तर त्या तुम्ही करू शकता. आणि असे म्हटले जाते की या दिवशी आपण कोणतीही वस्तू खरेदी केली किंवा कोणतंही सोनं म्हणा किंवा कोणताही व्यवसाय सुरू केला तर तो शुभ मानला जातो. आणि शुभ या शुभ दिवशी आपल्याला काही सोनं देखील खरेदी तुम्ही करू शकता. तर असं म्हटले जाते की या दिवशी आपण सोने खरेदी केलं तर ते कधीही आपल्याला मोडायची गरज पडत नाही. त्यासोबतच या दिवशी गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. तर यामुळे नोकरी व्यवसायामध्ये कोणत्याही समस्या असतील तर त्या दूर होतात, संपत्तीमध्ये वाढ होईल. त्यासोबतच गायीची पूजा केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यातील अडीअडचणी या कमी होतात आणि आपली प्रगती देखील होते. त्यानंतर या दिवशी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक देखील काढा आणि बाजूने दोन रेषा देखील ओढायच्या आहे. तसेच दक्षिणावर्ती शंखाची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तर यामुळे भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आपले पैसे अडकलेले असतील किंवा कर्ज असेल आपल्यावर तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग देखील आपल्याला मिळत असतो.
तसेच माता लक्ष्मी माता लक्ष्मीला गुलाबाचं लाल फूल देखील या दिवशी अवश्य आवर्जून अर्पण करा. माता लक्ष्मीच्या आवडतीच्या वस्तू या दिवशी अर्पण करायच्या आहेत. तर यामुळे माता लक्ष्मी कधीही आपलं घर सोडून जाणार नाही. तर अवश्य तुम्ही चोवीस जुलैला दीप अमावस्याच्या दिवशी आणि त्यासोबतच गुरुपुष्यामृत योग दे देखील आलेला आहे. तर या शुभ दिवशी तुम्ही आपल्या मुलांवरनं ही वस्तू ओवाळून टाका. नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल आणि वाईट गोष्टी, नकारात्मकता, वाईट नजर तर यापासून त्यांचं रक्षण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.